ज्या आईवडिलांनी मला ज्या या भूमीवरती जन्म दिला त्यांना सुद्धा त्या साष्टांग नमस्कार.
हे मम्मीच आहे का?
चला जरा घाई करायची आहे. थर्ड आणि फोर्थसाठी हा सामना चालू आहे.
लेजंड खामगाव.
लेजंड खामगाव यांनी नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि
साटलेवाडी.
साटलेवाडी संघाला आमंत्रित केले ते फलंदाजीसाठी.
सज्जन.
गोलंदाजी ट्रॅकवरती आहे तो सज्जन, एक उभरता सितारा आहे लेजंड संघाकडून सज्जन.
सज्जन.
पाहूया कोणत्या पद्धतीने गोलंदाजी करेल तो सज्जन लेजंड खामगाव संघाकडून. साटलेवाडीचा एक्स्ट्रा खेळाडू 12th man, साटलेवाडी संघाचा 12th man या ठिकाणी यायचा आहे.
विवेक, त्यातल्या एकाला पाठव ना त्यातला.
साटलेवाडी संघाचा 12th man
नाव नको. स्कोरर आहे तो.
सज्जन, गोलंदाजी ट्रॅकवरती सज्जन. स्ट्राईक सांभाळतो राजू, नॉन स्ट्राईक येतो विनायक. पाहूया सज्जन कोणत्या पद्धतीने आपले 6 चेंडू हाताळले सज्जन. 5-6 5 पंचांना पार केलं सज्जन. राजू ला मारा करेल. खूप चांगला चेंडू, खूप चांगला चेंडू, पंच तटस्थ आहेत आणि राजूला तंबूत परतावा लागेल. सुंदर चेंडू, आणि साठलेवाडी संघाला लागलेला पहिला धक्का, एक गडी बाद, राजू बाद होतोय.
विकास.
विकास राजूची जागा घेण्यासाठी येतो विकास.
हे पण खामगावच आहे. ते दोन टीम आहे.
चला घाई करायची आहे पंच, जरा घाई करायची आहे. विकास नवीन फलंदाज विकास. सज्जन एक 5-6 पॉईंटचा मारा करेल तो.
हॅलो.
ओ खूप चांगला चेंडू आणि खराब क्षेत्ररक्षण, 1 बाउन्स, 4 धावा.
हाय. चालू मॅच चालू आहे
विनायकाच्या बॅटमधून एक मोठा फटका, 4 धावा.
आता चालू.
संघाची वाढती धावसंख्या झाली 4, एक गडी बाद 4.
हा, आता ट्रॉफी यायला आपली. कोण कोण आहे? हा, या लवकर.
सज्जन पंचांना पार केला.
हा.
ओ हो हो हो, चेंडूला भिरकावून दिले, चेंडू जातोय सीमा रेषा पार 4 धावांसाठी. संघाची वाढती धावसंख्या झाली साखळेवाडी संघाची 8 धावा, एक गडी बाद 8. 3 चेंडूचा खेळ संपलाय, 3 चेंडू शिल्लक आहेत. 8 धावा खर्च केल्यात, एक गडी बाद साखळेवाडी संघाचा. राजू बाद झालेला आहे. राजूची जागा घेण्याचा तो विशाल, सॉरी विकास.
नाही, विकास.
पुढचा चेंडू, ओ हो हो हो, खूप चांगला चेंडू, एक आव्हान, एक निर्धाव चेंडू. पुन्हा कमबॅक करतोय गोलंदाज सज्जन.
8च झाले. 4 बॉल.
धावसंख्या स्थिरावली आहे, सज्जन तयार. ओ हो, पुन्हा येतोय बॅट आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल या
आऊट.
आणि गडी बाद होतोय. साखळी संघाला लागला दुसरा झटका.
विनायक बाद होतोय. विनायकची जागा घेण्यासाठी होतो नवीन फलंदाज प्रशांत, मधला फळीचा प्रशांत. पाहूया या षटकातील मला वाटतं शेवटचा चेंडू शिल्लक आहेत. 5 चेंडू 2 गडी बाद करण्यामध्ये साजनला यश आले. ते धावसंख्या स्थिरावले ते 8 धावा. या षटकातील शेवटचा चेंडू साजन याचा. साजन तयार. हो, खूप चांगला चेंडू ऑफ साईडला कटवलाय. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण मनोज याचं आणि बाद.
एकच झालं ना? हा, एक.
धावसंख्या स्थिरावली ती 9 धावा.
10 धावा.
6 चेंडू आणि 10 धावाची गरज. यांनी प्रवेश केलाय. म्हसामधील एक नावाजलेला संघ आहे तो केबीसी खामगाव. निलेश बामणे यांच्या निदर्शामध्ये सगळे खेळाडू खेळतात. चला साखळे जरा घाई करायची आहे, अजून आपल्याला फायनल खेळवायची आहे. लेजर संघाकडून आघाडी मैदानामध्ये प्रतीक आणि
अनिकेत अनिकेत सज्जन सज्जन सज्जन.
सज्जन, प्रतीक आणि सज्जन. 6 चेंडू आणि 10 धावाची गरज जिंकण्यासाठी. 6 चेंडू आणि 10 धावा. प्रतीक सेमीफायनल सामन्यामध्ये 0 वरती बाद झाले होते. एक निराशाजनक अशी फलंदाजी पाहायला मिळाली प्रतीक याची. आधारस्तंभ आहेत संघाचा. लेजर संघाला खूप अशा गेले 2 वर्षामध्ये त्यांनी मोठे मोठे पारितोषिक पटकावून दिले. प्रतीक यानं आपल्या स्वतःच्या ताकदीवरती आणि स्वतःच्या स्वबळावरती एक ऑलराऊंडरची भूमिका आहे ती प्रतीकाच्याकडे. आज गोलंदाजी काय पाहायला मिळेल प्रतीकाची, पाहूया.
थर्ड आणि फोर्थ साठी किती प्रयत्न करतो लेजंड खामगाव. प्रतीक तयार. 3 चेंडूमध्ये सामना संपेल का प्रतीक? साखळी संघ सुद्धा एक बलाढ्य संघ आहे. पहिला चेंडू, ओ हो हो, उजव्या यष्टीच्या खूपच आणि खूपच बाहेर. पंच इशारा करतायत वाईट चेंडू, एक अवांतर धाव. संघाचं खातं खोललंय. एक धावेनी जिंकण्यासाठी 6 चेंडू आणि 9 धावेची गरज. गोलंदाजी ट्रॅक करते तर लक्ष्मण. चांगला चेंडू होता, तेवढं चांगली प्लेसमेंट प्रतीक याचं. एक धावेनी खातं खोललंय प्रतीक यानं. संघाची वाढती धावसंख्या झाली ती 2. 5 चेंडू आणि 8 धावाची गरज. लक्ष्मण आज सकाळपासून सुरेख गोलंदाजी करतो सकाळी संघाकडून. लक्ष्मण पंचाला पार केलं, मारा करलं सज्जन याला. ओ पुन्हा एकदा प्लेसमेंट, चेंडूला मान दिलाय. एक धाव पूर्ण. 2 चेंडू आणि 3 धावा.
माझी पण एका झाला.
2 चेंडू आणि 3 धावा. जिंकण्यासाठी 4 चेंडू आणि 7 धावेची गरज आहे. लक्ष्मण साखलेवाडी संघाकडून एक आक्रमक अशी गोलंदाजी करतोय. पाहूया प्रतीक. ओ खूपच चांगला चेंडू, कार्पेटच्या साहाय्याने चेंडू चाललाय आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. 2 धावा. 3 चेंडू आणि 5 धावेची गरज. एक मोठा फटका येईल का या षटकामध्ये, सॉरी या शेवटच्या 3 चेंडूमध्ये?
त्याला बोला, याला पहिल्यांदा बोल, पाटील भाऊला बोलून सांग की.
प्रतीक बडा मंच का बडा खिलाडी है प्रतीक. पाहूया लक्ष्मण सुद्धा कच्चा गुरुचा चेला नाही आहे. पुन्हा उडवलंय चेंडूला, चेंडू ट्रॅव्हल होतोय. 1 बाउन्स, 4 धावा, 4 धावा. धन्यवाद. शेवटच्या 2 चेंडू शिल्लक आणि जिंकण्यासाठी 1 धावेची गरज. 9 धावा स्कोअर कार्डवरती लगावले गेले लेजंड संघाच्या खामगाव. शेवटचे 2 चेंडू शिल्लक. लक्ष्मण 5-6 पॉईंटचा रनअप. पाहूया शेवटचे 2 चेंडू आणि एकच धावेची गरज. खरोखरच सेमीफायनल मध्ये मनोज यांनी एक उत्तम षटकार ठोकला होता, काहीसं दाखवून दिलं होतं की अजून सामना जिवंत आहे, परंतु शेवटच्या चेंडूवरती काहीसं बॅट अँड चेंडूला प्रॉपर संपर्क. शेवटचे 2 चेंडू आणि एकच धावायची गरज. पुन्हा उडवलाय, हेलिकॉप्टर उडवलाय, चेंडू ट्रॅव्हल होतोय 4 धावांसाठी. कमान डीजे.
खप्पर तुलाच मी हेरलं, तुझं पाऊल कुठं फसलं.